नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातील सगळ्या महत्त्वाच्या बातम्या पाहूयात. सुरुवातीलाच बातमी आहे रोहित पवार यांनी केलेल्या टीकेसंदर्भात. रोहित पवारांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलेत. मुख्यमंत्र्यांनी भाषणामध्ये घायवळचं नाव घेतलं होतं असं रोहित पवार यांनी म्हटलंय. रोहित पवारांनी पत्रकार परिषदेमध्ये व्हिडिओ दाखवलाय. राम शिंदेंनी निलेश घायवळला पळून जाण्यासाठी मदत केली असा गंभीर आरोप सुद्धा रोहित पवारांनी राम शिंदे यांच्यावर केलाय. रोहित पवारांनी केंद्रावर सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत. पासपोर्ट केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये येतं तरी सुद्धा घायवळला पासपोर्ट कसा मिळाला असं म्हणत रोहित पवार यांनी टीका केली आहे.
फडणवीस साहेब आणि राम शिंदे हे सत्तेत असताना त्यांना निर्दोष मुक्तता ही मिळाली होती. दोन हजार सतराला तर मी कर्जत जामखेडचा विचार सुद्धा करत नव्हतो, मी आमदारकीचा सुद्धा विचार करत नव्हतो, कदाचित मी फक्त जिल्हा परिषद सदस्य झाला असेल. मग याच्यात तुमच्या काळातच तुम्ही त्यावेळेस पोलीस प्रशासनाच्या मदतीने कोर्टात पुरावा न देता निलेश घायवळला तिथं तुम्ही मदत केली. राम शिंदे सरांनी जे सभापती आहेत त्यांनीच निलेश घायवळला ही मदत केली. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर सचिन घायवळ ज्यांना तिथं बंदुकीचं लायसन्स द्यायचं होतं त्यासाठी सुद्धा फोन आणि प्रेशर हे राम शिंदे सरांनीच केलं. आणि हे वक्तव्य करत असताना मी बोलतोय असं नका समजू, रामदास कदम साहेबांनी स्पेसिफिकली सांगितलेलं आहे की एक अशी व्यक्ती ज्याचे मंत्री सुद्धा ऐकतात, आमदार ऐकतात आणि विधिमंडळामध्ये सगळ्यात मोठं पद त्या व्यक्तीकडे आहे, म्हणजे त्याचं नाव कोण, तर त्यांनी नाव नसतं घेतलं तरी ते राम शिंदे सरांचंच नाव येतं.